सुप्रसिद्ध लेखक नागेश शेवाळकर लिखित मोबाईल माझा गुरु या बालकथा संग्रहातील बालकथा हट्टी रितेश. रितेश, लवकर लवकर जेव. मोबाईल बघत बघत जेवताना खूप उशीर करतोस. मोबाईल जरूर बघ, पण जेवण रमत गमत करू नकोस. तुझ्यानंतर आई बाबा आजी जेवायला बसले आणि त्यांची जेवणे झालीही. आजोबा रितेशला बोलत असताना रितेशचे बाबा म्हणाले, रितू, असे नाही करायचे. आजोबांना भूक लागली आहे. थांब, तुझे जेवताना मोबाईल पाहणेच बंद करीन. बाबा बोलत असताना रितेश ताडकन म्हणाला, मग मी जेवणारच नाही. रट्टे खाशील हा मग. बाबा अजून काही बोलणार तितक्यात आजोबांनी त्यांना हाताने थांबवले. रितेशचे वय चार वर्ष असेल तरी वयाच्या मानाने तो खूप चाणाक्ष आणि हुशार होता. लहानपणापासूनच त्याला मोबाईलचे वेड लागले होते. विशेषतः जेवताना त्याला हमखास मोबाईल लागत असे. मोबाईल दिला नाही तर तो एकही घास तोंडात घेत नसे. रडून ओरडून गोंधळ घालत असे. जणू तो मोबाईलच्या आहारी गेला होता. मोबाईलवर बघताना तो आपल्या तोंडात घास आहे हेही विसरून जात असे आणि तोंडात घास तसाच ठेवून मोबाईल बघत असे. त्यामुळे त्याला जेवायला भरपूर वेळ लागत असे. सोबतच दुपारी आणि रात्री दोन्ही वेळा त्याला आजोबांनीच जेवायला घालावे लागे. इतर कुणी, अगदी त्याच्या आईनेही जेवू घातलेले त्याला चालत नसे. तो आजोबांच्या खूप जवळचा आणि लाडका होता. आजोबाही न कंटाळता त्याला जेवू घालत, पण त्यांनाही भूक लागत असे. अहो, काहीतरी मार्ग काढून रितेशची जेवताना मोबाईल पाहायची ही सवय बंद करायला हवी हो. घरी एक ठीक आहे, पण कुणाकडे गेले तर आपल्यालाच लाजीरवाणे होईल हो. जेवण झाल्यावर रितेश आत गेल्याचे पाहून आई म्हणाली.
अगं, काही लाजिरवाणे होणार नाही. आजकाल सर्वांचीच मुले मोबाईलच्या आहारी गेली आहेत. घरोघरी ह्याच तक्रारी आहेत. घरोघरी मुलांच्या हाती मोबाईलची डबी अशी अवस्था झाली आहे. आजी म्हणाली. आई, तुम्ही पाहताय ना, तो बाबांच्या शिवाय कुणाच्या हाताने एक घासही घेत नाही. बाबांच्या आधी जेवायला बसतो. बाबांनाही भूक लागते ना. करेल काही दिवस, बघू काहीतरी करूया. बाबा रे, काहीही करा, पण मारणे, बांधणे, कोंडणे, उपाशी ठेवणे अशा अघोरी शिक्षा मात्र करू नका. तुम्ही आजकालचे मायबाप जेवढे लाड करता तेवढीच शिक्षाही करता. सुरुवातीला मायबापाला काही कामे असली की मुलांच्या हातात मोबाईल देता नि मग त्यांना तशीच सवय लागते. मुले त्या डबड्याच्या आहारी गेली की मग तुम्हाला राग येतो, संताप येतो, चिडचिड होते. परंतु अशा शिक्षा करण्याने मुलं सुधारतील हा तुमचा भ्रम आहे. मार खाऊन, शिव्या ऐकून किंवा सारख्या धमक्या देऊन मुलं कोडगी होतात. ते पुढे चालून अशा धमक्यांना भीक घालत नाहीत. आई, तुझे बरोबर आहे, पण ते बघतेस ना, वरचेवर किती हट्टी होत चाललाय तो. लकडीशिवाय मकडी वळत नाही हेच खरे, बाबा म्हणाले. धीट आणि आगाऊ एवढा झाला ना, परवा हे थोडे रागवले, दोन रट्टे दिले तर ह्यांचाच फोन घेऊन ह्यांची पोलिसांच्याकडे तक्रार करायला निघाला होता. हे बघा, जाऊ द्या, काही दिवसात शाळेचा आणि शिकवणीचा अभ्यास वाढला की खोड्या आपोआप कमी होतील. बघू काय करायचे ते, आजोबा म्हणाले. त्याच दिवशी संध्याकाळी रितेश जेवायला बसला. आजोबा त्याला जेवू घालत होते. रितेशच्या तोंडातला घास संपला. मोबाईलच्या पाहण्याच्या नादात काही क्षण त्याच्या ते लक्षात आले नाही. लक्षात येताच त्याने मान वर करून आजोबांच्याकडे पाहिले तर आजोबा मोबाईल बघत होते. आजोबा, आजोबा, रितेश आवाज देत होता, परंतु आजोबांचे मोबाईलवरून लक्ष हटत नव्हते. तेव्हा रितेश त्यांना लकलक हलवले. झोपेतून जागे झाल्याप्रमाणे आजोबा म्हणाले, अरेच्चा, मी तर विसरूनच गेलो. हे घे, खा.
असे म्हणून रितेशला घास भरवत असताना आजी म्हणाली, आहो हे काय, एवढं काय पाहता त्या मोबाईलवर? लेकराने किती आवाज दिले, थोडे लक्ष ठेवा. अगं हो, काय झाले, मोबाईलवर एक छान विनोद आला होता, तो वाचताना विसरून गेलो. रितेश बाळा, तू जेवताना असाच विसरतो ना, तसेच माझे झाले बघ. आजोबा हसत म्हणाले आणि पुन्हा मोबाईलवर पाहू लागले. आपल्या तोंडातील घास संपला ही जाणीव रितेशला पहिल्यापेक्षा यावेळी लवकर झाली. त्याने आजोबांच्याकडे पाहिले तर ते मोबाईलवर बघत ओठातल्या ओठात हसत होते. रितेशने पटकन आजोबांच्या दंडाला धरून हलवले. तसे आजोबा म्हणाले, अरे तुझ्या तोंडातला घास संपला? लवकर संपला का रे? पाठोपाठ त्यांनी रितेशला घास भरवला. त्या दिवशी आजोबा तसेच करत होते. रितेशला घास भरवताच मोबाईलवर काहीतरी वाचत होते. रितेश घास खाऊन झाला की आजोबांच्या दंडाला, मांडीला हलवत होता किंवा त्यांचा चेहरा धरून ओढत होता. आजोबा खडबडून जागे झाल्याप्रमाणे त्याला घास भरवून पुन्हा मोबाईल बघत होते. काही वेळाने जेवण होताच रितेश आतल्या खोलीत जाऊन पुन्हा मोबाईल बघत बसल्याचे पाहून आजी म्हणाली, आज काय झाले हो, का त्याला सतावले? त्याला सतावले? मी मोबाईल पाहत बसलो हे तुला दिसले, पण आज त्याचे जेवण लवकर झाले हे तुझ्या लक्षात आले नाही. होय बाबा, माझ्या लक्षात आले. आज रितेशचे जेवण लवकर झाले. मी मोबाईलवर काहीही वाचत नव्हतो, फक्त तसे नाटक करत होतो. लक्ष त्याच्याकडेच ठेवून होतो. दोन तीन वेळा तसा उशीर झाला की त्याचे लक्ष मोबाईलवर कमी, संपलेल्या घासाकडे आणि माझ्याकडे जास्त होते. घास भरवायला सांगत होता, त्यामुळे त्याचे जेवण लवकर झाले. असे केले का तुम्ही? तरीही मला वाटत होते लाडोबाला तुम्ही का सतावत आहात ते. एवढा फरक पडला तरी खूप झाले. जेवायला वेळ कमी लागेल आणि मोबाईलही पहिल्याप्रमाणे तल्लीन होऊन पाहणार नाही. आजोबा म्हणाले, बाबा मला वाटते या प्रयोगामुळे कदाचित किमान जेवताना तरी तो मोबाईल दूर ठेवील. बघूया, प्रयत्न तर करूया, असे म्हणत आजोबा जेवायला बसले.
दोन तीन दिवस सकाळी संध्याकाळी असाच प्रकार घडत होता. आजोबा स्वतः मोबाईलवर गुंतले असे दाखवून रितेशला घास भरवायला उशीर लावत होते. रितेश घास संपला हे आजोबांच्या लक्षात आणून देत होता. आजी आजोबांना खोटे खोटे रागवत होती. त्या दिवशी रविवारची सुट्टी होती. सर्वजण घरीच होते. दुपारच्या जेवणाच्या आधी आईने विचारले, रितेश जेवणार आहेस ना? कुणाच्या हाताने जेवणार आहेस? आजोबांच्या, रितेश ताडकन म्हणाला. अरे पण मी जेवू घालते ना, रोज रोज आजोबांच्याच हाताने का? आईने विचारले. रितू, आजकाल आजोबांचे तुझ्या जेवणाकडे लक्षच नसते, ते सारखा मोबाईल बघत बसतात, आजी हसत म्हणाली. बघू दे, काही होत नाही आजोबा, चला ना जेवू घाला ना, खूप भूक लागली हो, असे म्हणत रितेश नेहमीच्या जागेवर आजोबांच्या समोर जाऊन बसला. काही वेळातच रितेशच्या आईने त्याचे जेवणाचे ताट आणून आजोबांच्या हातात दिले. आजोबांनी काहीही न बोलता पहिला घास रितेशला भरवला. दुसरा तिसरा घास भरवता भरवता रितेशचे जेवण काही क्षणातच संपले आणि त्याने ढेकर दिला. आईने ताट उचलून नेले, त्याला पाणी दिले. तो पाणी पित असताना आजोबा म्हणाले, रितेश, आज जेवताना एक गंमतच झाली. आजोबा, गंमत झाली? कोणती हो? आजोबा बोलण्यापूर्वी आजी म्हणाली, आज की नाही जेवताना एका मुलाने नि त्याच्या आजोबाने फोन बघायचे सोडा, पण फोन हातातही घेतला नाही. अरे हो की, आजोबा म्हणाले. आता मी रोज मोबाईल न घेता जेवणार आहे आणि उद्यापासून मी माझ्या हाताने जेवणार, रितेशच्या आजोबांच्या गळ्यात पडून म्हणाला आणि सर्वांनी टाळ्या वाजवल्या. धन्यवाद.